तो हॅलो गाईज, तर तुमचं RAX GULVI या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला नक्की जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आज असा विषय आहे का मोठी लढत आहे आज भिवंडीमध्ये धामणगाव फाटी. संदेश पाटील पोगाव यांचा स्पीड किंग देवा आणि दक्ष शरद गुलवी, चेतन पाटील आणि आकाश गुलवी यांचा पब्लिकचा भिताड हरण्या, याच्यामध्ये दोन लढत आहे. तर जाणार आहे आता आम्ही बघायला, तर बघू कोण होतो विजय आज. तर शरद एकदम मैत्रीपूर्ण जा, गावाच्या सगळे गावाचे गाव जवळ आहेत, सगळी मैत्रीपूर्ण शरद होणार, काही वाद वगैरे काहीच नाही, एकदम मैत्रीपूर्ण होणार. आणि बघू चला आता पुढे कसं काय होतं, तुम्हाला दाखवतो इथलं दातिवली सगळं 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 आज दाखवतो. तर नक्कीच तुम्हाला माझी जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर बाय बाय. आता मी चाललोय बैलाला पाणी घेऊन माझ्या कालीला. तर तुम्ही बघू शकता, आधी बैलाचं करून लगेच जातो शर्तीला, उठला लगेच. आणि पावसाळ्यामध्ये त्याला बनवून ठेवलं इथं बघा, तर तुम्ही बघू शकता. ऑपरेशन झालं आहे माझ्या बैलाच्या पायाचा, थोडा वाताचा पण आहे आणि नस पण त्याची काहीतरी विषय आहे. बघू आता. पाण्यासाठी आला बाई लगेच, त्याला माहिती आहे पाणी आहे. तर बघू शकता तुम्ही, लोकांना काय वाटतं बसून ठेवले स्पीड. अरे याचा पाय दुखतोय बघा, यो पाय असं होतं, त्यामुळं त्याला मी बसून ठेवले. लोक सांगतात विका विक विक विक, अजून चार बैल घेन असं, पण याला विकणार नाही, घरी ठेवीन. जीव आहे आपला बाई यो. याच्या मुलं आज जो पण माझा नाव आहे या बैलाच्या मुलं आहे आज काली मुलं, मग त्याला विकून कसं काय जमेल. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला कसं काय होतं. ती गंमत झाली, यो याला गेला बोलवाला, याला यो आला भैया. आता काय करायचं नाही इलाज आहे. चला आम्ही निघता होता. तर ए जा चप्पल घालता बाबू, जा. बाबू पण आला, आता चाललो आम्ही आता. पोचलो आम्ही आता धामणगावमध्ये. यो इथलं शॉर्टकट आहे एक पाठीवर.
शॉर्टकट डायरेक्ट पाठीवर दाखवता वाट दाखवता लोकांना. तर बघू शकता सगळं. माणिक बिनिक इथंच आहे, तो माणिक तो तिथंच आहे. माणिक गेला वाटतं घाटावर. पाठीमध्ये अजून कोण नाही आला, तर बघू आपणच पहिली एंट्री घ्यायची आहे आपल्याला. आला असतील पोरं, आली असतील. ही बघा, ही दोन शार्प शूटर घेऊन आले आम्ही जोरीला. तो भाई आमचा मागा लागले, शरद बघायला जायचं आहे. चल बोलू घेता याला कुठे. आम्हाला माहीत झालंय देवा आणि मिलिंदा म्हणजे संदेश पाटलाचे दोन्ही पण बैल इथं आलेले आहेत. तर आम्ही नक्कीच ते बैलांच्या इकडं आधीच जाणार आहोत. बैल तिथं हात दोन्ही पण आल्या. तर बघू शकता तुम्ही त्यांची मंडळी विंडळी सगळी आहेत, सगळी पोरा आले. तर बघू चला. तर तुम्ही बघू शकता देवा आणि टायगर मिलिंदा बोलतो त्याला, घरचा साज आहे देवा. बघू शकता बैलाची हाईट बीट, व्हाईट गोल्ड. तर नक्कीच शरद तुम्हाला बघायला भेटेल, एकदम प्रेक्षणीय लढत. सगळे आले बच्चा पार्टी सपोर्टर सगळे. मीटिंग गंभीर मीटिंग चालू आहे. हे सगळं समर्थक आलेले आहेत बैलांचे. बघू पुढं कसं काय होतं. देवा बैलाचे एकदम खंबीर. हां, तर आताच आमचे गावचे सुंदर बैलाचे मालक काय वेग GULVI यांचे इथं स्वागत आहे. आणि हिंदकेसरी ड्रायव्हर प्रतीक आलेला आहे. आता बघू, आता मार्ग्या पण आहे इथे, सगळीच आहेत. यो डिलीट कर, आता लगीन करायचं आहे म्हणून सांगतो, यो डिलीट कर. हा काय आहे का नाही? असू दे ना, काय असू दे ना भाई, असंच घ्यायचं असतं. बघ याचा लगीन करायचं असेल, चारी खांदी पला तर कोण पण जोर द्यायला. दमदार एंट्री केली भाईनी. ये.
सध्या आपण ना याला बोललो काय तो मित्र निंबोलीचा गोट्याला. सध्या आपण डब्याला बोलू बोलू चित्तर का हे कोणतं आहे बोलू हरण्या कोणतं आहे?
हरण्याची एंट्री दमदार. भाई आताच एंट्री झाली हरण्याची आमच्या गावातली. तर बघू शकता आमच्या गावचे समर्थक हरण्या ग्रुपचे.
बघू शकता तुम्ही, एकदम बैल गरम आहेत. एक काल होता बाई दरारा, नावान दहशत करून ठेवलेली त्यांनी. ए अरण्या. तर आता झाले सगळं, बघू आता. बोला बैलाचे मालक आता जस्ट उपस्थित झालेले आहेत. रविदा पण आता आलेला आहे. तर बघू आता कसा काय विषय आहे. डायरेक्ट फुल गरम झाले भाई आज. काय विषय एकदम खोल केले त्यांनी आज.
आता माझ्या दुकानात आले, काय बोलला?
माहिती आहे तुम्हाला, दाखवायला लागतं मला. ये घे घे, आज नको हसू ये. हरण्याचे समर्थक सगळे बाई चालू आहे. हरण्याचं काम सगळे काढले पब्लिक बाई. आता कसा काय विषय आहे मग सगळे आहे. दिप्या आज पायरा दिप्या बसणार आहे आता. मला काय काय आहे काय आज काय झालीच पाहिजे.
काय आहे का आज गाडी झालीच पाहिजे.
खपला विषय. बोलावायलाचे मालक रविदा पण आहे. मी इथं
जलवा रे जलवा, जलवा रे जलवा, तेरा जलवा जलवा रे जलवा है.
पब्लिकचं भिताड हरण्या. Side side. पब्लिकचं भिताड. तुम्हाला आवड आहे का? थांब, नाही तर राग येतं. थांबल, राग येतं लगेच. पाण्याच्या बाटल्या आणले मग. आज कसा काय काय
मला ना बोलतायत,
आज जोर का?
आपण कधी बोलतच नाही.
हरण्याची फॅन फॉलोविंग बघू शकता तुम्ही किती झाले.
वडवली एक्सप्रेस.
नाही फक्त शरद फक्त हरण्यासाठी बघा लोक, हरण्या आणि देवासाठी. माहोल एकदम गरम झाली सध्या एक व्हिडिओसाठी.
प्रॉब्लेम काय त्याचा बाहेर?
वातानच महाद्या दोन दात आहे. नाही नाही बैल पाडला. राहू दे व्हिडिओ. आपली गाडी कवरी बाहेर मांडली बाई, कवरी वाकरी हरण्याच्या अंगावर कवरी बाहेर मांडली. घ्या खेचा अजून तो मोम्या बा. लय लय आतली कवरी कशी मांडली बघ गाडी हवी.
ती माणसं तर ही उद्या होती उद्या.
आपली खेचून ठेव ना अंगावर. ओम्या लय नाटक करायला लागला, लय नाटक करत तो ओम्या नाटक करायला लागला आता. उरी मारतो ना तो.
क्लिअर नाही दिसला मग फायदा काय मोबाईलचा?
खेच खेच.